आणि तूच म्हणली ना.
काय म्हणली मी? काय म्हणले?
दारू पिऊन्या म्हणून म्हणली ना, नाही का?
मी म्हणले तेव्हा म्हणले मी?
पाण्याला जाताना म्हणली ना मला.
जरा डोकं ठिकाणावर ठेवीत जा, कान उघडे ठेवून ऐकायचं मी काय म्हणले होते तर. मी म्हणलं मी चालले पाण्याला, घर उघडे, घरात कुत्र शिरण, दार लावून या का दारू लावून या म्हणले होते.
तरी मी विचार करायलो.
हजार तर सांगायले तुम्हाला दारू सोडा, दारू सोडा, दारू सोडा म्हणून.
तू उलट डोसक आहे.
काय उलट डोसके?
इथं दारूलाच पैसे नाही, सोडा कोणाचा बापाचा आणू.
ते सोडा म्हणत नाही हो.
मग?
दारू प्यायची सोडून द्या म्हणते.
पण कमवून
25 माणसं मेलेत म्हणते ती दारू पिऊन.
अक्कल नाही त्यांना. उली उली पाणी टाकतात, डबल पाणी टाकावं लागते. मी किती दिवसापासून प्यालो, एकदा तरी मेलो का मी?
अहो पाणी कमी जास्त टाकलेलं काही फरक पडत नाही. ती दारूच अशी विषारी असती म्हणून 25 माणसं मेलेत म्हणून सांगायले ना.
कोण्या येड्यानं सांगितलं तुला?
कोण्या येड्या नाही सांगितलं. कालचा पेपर वाचून बघा, पेपर छापून आले.
काय म्हणून?
दारू पिऊन 25 माणसं मेले म्हणून.
उद्यापासून बंद.
खरंच ना दारू बंद?
नाही, पेपर बंद. काय कामाचं असे काही बाई लिहून आलं, कशाला मरायला घ्यायचा का पेपर?
काय माय, माझ्या बापाला बुद्धी सुचली, ह्याच्या गळ्यात बांधलं नाही तर याला कोणी देणं गेलं पोरगी कोणी?
मला मुखी बस, या हिरोला कोणी देत नाही.
हो हो तुम्हालाच. हा हा हा, बघितलं का हिरो? अहो तुम्ही नुसते हिरो नाही, हिरो होंडा आहेत, हिरो होंडा.
आणि तू तर असून म्हणाली पुन्हा कोणी देत नव्हतं.
कोणी देत नव्हतं, उगा गुपचूप बसा.
तुला काय ढेकळं माहिती आहे का? 5 बाया मया माग फिरायला आज बी पैसे घेऊन.
काय?
दादा मया संग लग्न करा, किती पैसे जाऊ द्या.
दादा बी म्हणाले तर लग्न बी करा म्हणाले.
तुला काय कळते? असे अवघड काम दादा भाऊ म्हणून करून घ्यावं लागते.
वा रे वा दादा आणि तुमच्या त्या बहिणी बरे आहेत हो, बरे आहेत.
उद्यापासून तू शेजाऱ्याकडेच बघत बस.
अहो तसं नाही म्हणत मी.
मग
ते आपल्या शेजारचे जाधव साहेब आणि त्याची बायको कस्तुराबाई बघा कसा सोन्यावानी संसार करतात तर.
आणि आपण का लोखंडाने करायलो का?
अहो तसं म्हणी ना बा, ते जाधव साहेब त्या कस्तुरीला कसं ठेवताय हे बघा म्हणते.
मग का?
जाधव साहेब त्या कस्तुरीला कसं ठेवतोय हे बघा म्हणते.
आणि मी का तुला सोडून द्यालो का? मी बी ठेवूनच घेतलं ना.
तसं म्हणे ना वा, त्यांच्या घरात कशी शांती नांदती हे बघा म्हणते.
मग ए थुत्री आहे, त्या शांतीचं नाव माया पुढे काढायचं नाही. 15 दिवस अहमदपूरला, 15 दिवस लव्याला, काय त्या शांतीचं नाव घ्यायला तू?
अहो ती शांती नाही, तुम्हाला ते येऊन जाऊन ती शांती दिसती नजरा पुढी.
मग
शांतता म्हणाली मी, शांतता.
आम्ही काय नाचायलो हो काय?
नाचाय लोका
सुतर वासून जाधव साहेब काय दिवा लावला त्यानं?
काय दिवा लावला. अहो महिन्याला पगार झाली की नवी साडी आणतोय.
चिंता झालं उचकना तुला होय.
हो आणतोय म्हणून सांगते. हा काय
आणि मी नाही आणली का तुला साडी?
कवा आणली?
ध्यान कर, लंडी करू नको,
तुम्हीच ध्यान करा कवा आणली. तुम्हीच ध्यान करा, तुमच्या लक्षात आहे का बघा कवा आणली तर.
ध्यान कर.
हो तुम्हीच करा ध्यान, मला नाही माहित.
सांगू आता सक्रात येईल तर 3 वर्ष होतात.
हो सांगा बरं. आहे का याच्या जीवाला लाज? 3 वर्षाला एक साडी आणते बायकोला,
मधी का आणणार नव्हतो का मी?
मग कुठं बिघडलं?
तू माहेरी गेली होती
अहो माहेर गेल का तुम्हाला सांगून गेलते का साडी आणू नका म्हणून?
आणि तो मग
काय साडीचं माप तुमच्या टपऱ्या बापानं घेतलं होतं का साडीचं माप?
हा
माप झंपरात असते का?
साडीतलं काही कळते का तुला?
मला नाही, तुम्ही कुठं, तुम्हालाच कळते साडीतलं, मी कुठं नेसते साडी, तुम्हाला नाही कळते.
अगं येडी आहे, काय काय साडीला झंपराचं फीस चिटकून राहते, काय काय साडीला पदरही नसते आणि काठही नसते. नवऱ्याच्या मनात आलं तर धोतर म्हणून नेसता येते, बायकोच्या मनात आलं तर साडी. आणि थुतर वासून साडी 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 आलं म्हणजे काय लय वाघ मारला का त्यानं?
अहो नसती साडीच नाही म्हणत.
मग
15 दिवसाला सिनेमा बघायला घेऊन जाते कस्तुरीला.
कोणाला? बाबू
8 दिवसाला हॉटेलमध्ये नेऊन काय बी खाऊ पिऊ घालते.
कस्तुरी,
ओहो कस्तुरीला रोज गार्डन मध्ये फिरायला घेऊन जाते.
कस्तुरी
ओ कस्तुरीला तुम्ही कधीतरी नेता का?
मला काय नको वाटते का? रोज घेऊन फिरा वाटते, पण तिच्या नवऱ्याला कैल्यावर मारील ना बदा बदा.
तिला नाही, मला म्हणते, मला निघालात वर थोबाड करून तिला घेऊन. तुम्ही मला एकच सांगा, तुम्ही दारू सोडणार आहेत का नाही?
आता तर कमाल झाली तुझी,
तुम्ही दारू सोडणार आहेत का नाही?
नाही तर काय करते?
तुम्ही दारू नाही सोडली तर मीच तुम्हाला सोडून देते. हो दे, हो बरोबर दारूसाठी सोडते.
बरोबर दारू असा चांगला नवरा सोडते.
चांगला, लय गुण चांगला.
आणि होय समजा मला सोडून दिल्यावर मग काय एकलीच राहते का?
एकली कशी राहील, मी दुसरा करते. हा
आणि मला काय रोग आला का?
तुम्ही दारू ढोसल्यात माझं ऐकणत म्हणून सोडते तुम्हाला.
आणि समजा हो दुसरा केला ते पिऊ लागला तर मग,
त्याची बिवारी 6 महिने वाट पाहिजे, तिसरा करीन,
आणि ते पिऊ
चौथा करते, चौथा. तुमचा टकलो हैवानाचा झेंडाच लावते आता. हा
अगं येड भोंगाडे, वर्षा वर्षाला वर्षा वर्षाला बदलायला नवरा म्हणजे तुला का नगरपालिकेचा अध्यक्ष वाटला का? घडी घडी बदलायला
एकच बोलायचं सुचत आहे, कसं सुचत आहे हे बोलायचं.
मारती का काय?
मारते थोबाड फोडते. हा
लोक गोळा करू नको,
लोक गोळा करू नको. असं झुलत आल्या तमाशा दाखवल्या लोक गोळा होणार नाही तर काय होणार?
तुम्ही आपापल्या घरी सुधरा. काय नाटक सोंग नाहीये.
त्या लोकांना काय म्हणणार का, लय खुंदळ खुंदळ मारतील. हा
मी लय डेंजर माणूस आहे. मी आवाज खाली
माहिती हे डेंजर, लय डेंजर. आवाज बिवाज म्हणायचा डोकं उठू नका सांगायला. मी मारते नाही, थोबाड फोडते मी.
मारती मला वाटते.
हो हो, तुम्हाला तुम्हाला भीती वाटलं का? हा जा म्हणाले गुणांना बाहेर
आता तर डोसक्यावर पाणी गेला.
जाईन ना, डोसक्यावर पाणी थांबायला जागाच कुठे?
मला तू असं टच गोईंग करून बघ.
हो हो मारते, भीती वाटलं काय? ओके जा म्हणाले गुणांना बाहेर. तुम्ही गुणांना बाहेर जा म्हणाले, गुणानं जा म्हणाले तुम्हाला बाहेर, तुम्हाला गुणानं जा म्हणाले ना.
खामोश मारते.
हा उगा माणूस ऐकून घ्यायला केव्हापासून टरळ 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 टरळ.
आता तू मेली, आता काऊन लपायली?
अहो तुमचा थोबाड फिरलाय, मी जागा सोडली नाही म्हणून नाही, मी जागेवरच आहे. म्हणा काय म्हणलं पाहिजे, इकडे थोबाड करा.
आता तू नुसतं हातात लावून बघ,
अहो जा म्हणाले गुन्ह्यानं, मार खाऊ नका तुम्ही. हा
तुला तुकडे तुकडे करतो ते,
तुम्हाला बाहेर जा म्हणाले गुन्ह्यानं, तुम्हाला जा म्हणाले बाहेर मी.
इल्लू तुकडे करतो ते. मारत ती हात लाव.
तुम्हाला मी बाहेर जा म्हणाले, तुम्हाला मी बाहेर जा म्हणाले.
आता मेलीकडे तू, आता तर तू काहीच खरं नाही. आता तू नुसतं हातच लावून बघ.
अहो जा गुन्ह्यानं बाहेर
आता नुसता असा हात लावून बघ, तुला खतम.
जा म्हणाले गुन्ह्यानं, तुम्हाला गुन्ह्यानं जा म्हणाले मी, गुन्ह्यानं जा म्हणाले बाहेर मी, तुम्हाला गुन्ह्यानं जा म्हणाले बाहेर मी.
तुकडे तुकडे आता नुसता तुला लई मारलं असतं मी, पण हात पुरायत नाही म्हणून गुपचूप बसलो.
रिकामी नाही मार खायला, स्वतः कष्ट करून जगत आहे, तुम्हाला बी जगवी ते तेव्हा मारायची हिंमत होती. हा
दुश्मनाला मारल्यासारखी मारली.
दुश्मन तर तुम्ही नाही, सात जन्माचे दुश्मन आहे.
काय कामाचं भांडण बंद आजपासून.
आता बसता का टक्कर? रोज पाया पडून सांगितलं, हात जोडून सांगितलं, नाही आलं ध्यानात. आज गालात पडल्यावर आलं का ध्यानात?
सुई आवाज यायला बंद आजपासून. खुश आहे का तू?
आता कोण्या बी बाईच्या नवऱ्यानं दारू सोडल्यावर त्याची बायको खुशच होणार ना. मग तुम्ही दारू सोडली तर मी खुश
गरम लागायला
लागते. नवीन नवीन आहे ना, तुम्हाला सवय नाही मार खायची. एकदा झाली ना सवय मग काय नाही वाटत.
बंद आजपासून बस. तू खुश,
तुम्ही दारू सोडली तर खुश, मग मी बी खुश.
मी बी खुश. गरम लागायला, गरम लागायला बंद आजपासून.